श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्टावा punyatithi mahotsav तेरा फेब्रुवारीपासून पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. यामध्ये गुलालाचा कार्यक्रम, प्रसाद वाटपाचा कार्यक्रम, पालखी पूजा व रथ मिरवणूक निघणार असल्याची माहिती सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज मंदिराचे ट्रस्टी उदय वैद्य यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमादरम्यान श्री प्रभाकर अनुसंधान या पोथीचे सामूहिक पारायण, गोपूजन व वारकरी विद्यालयातील बालवारकऱ्यांचे मृदुंग वादन होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळेस या पत्रकार परिषदेत चीफ ट्रस्टी मोहनराव बोड्डू, वसंत बंडगर, वामन वाकचौरे, सुहास नंदुरकर आदी उपस्थित होते.
तर महाराजांचा उत्सव असतो दरवर्षी माघ महिन्यामध्ये प्रभाकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव असतो. तो सगळ्यात मोठा उत्सव असतो प्रभाकर महाराज मंदिरातला. तर यावर्षी देखील महाराजांचा उत्सव जो आहे त्या उत्सवाला उद्याच्याला दिनांक सात फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. गुरुगीता पारायणाने ती सुरुवात होईल. गुरुगीता पारायण झाल्यानंतर साधारणतः नऊ तारखेला नऊ फेब्रुवारीला श्री प्रभाकर महाराज अनुसंधान या पोथीचं वाचन होणार आहे. आणि त्याच्यानंतर अकरा तारखेला श्री ज्ञानेश्वर महाराज मृदंग व पखवाज वादन विद्यालयाच्या बालविद्यार्थ्यांचं पन्नास एक विद्यार्थ्यांचं मंदिरामध्ये संध्याकाळी चारच्या दरम्यान पखवाज वादनाचा कार्यक्रम असणार आहे. माघ कृष्ण गुरुप्रतिपदा आहे त्या दिवशी. तर महाराजांचा महानिर्वाणाचा दिवस आहे, पुण्यतिथीचा दिवस आहे तेरा फेब्रुवारीला. तर सकाळी नऊ वाजता गुरुगीतेची समाप्ती होईल. तदनंतर महाराजांच्या पिंडीवर रुद्राभिषेक होईल व महाराजांच्या नावाने तर्पण होईल. तर्पण विधी झाल्यानंतर संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचा एक मुख्य गुलालाचा कार्यक्रम आहे. सोलापुरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्टावा punyatithi mahotsav यावर्षी दिनांक तेरा फेब्रुवारी म्हणजेच गुरुप्रतिपदे दिवशी महा माघ महिन्यातल्या प्रतिपदेला असणार आहे, कृष्ण प्रतिपदेला. रात्री पावणे अकरा वाजता गुलालाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक चौदा रोजी भंडारा महाप्रसाद असणार आहे. त्याचे वाटप जे आहे ते पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर महाराजांचे नगर पालखी पद प्रदक्षिणा होणार आहे. त्या पालखी प्रदक्षिणेचे जे पूजा आहे आणि जे सुरुवात होणार आहे ते माननीय सोलापूरचे पोलीस पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब यांच्या हस्ते त्या रथमची पूजा होऊन पालखीला सुरुवात होणार आहे.